मॅगी आहे आणि तुम्हाला शंभर रुपयाला मिळून जाईल पॅकेट। हे लोणचं आहे, तिथे एम आर पी दोनशे दिसते, पण ते तुम्हाला शंभरला मिळणार आहे। काका काजू कसे आहेत?
साठ रुपये आधा किलो.
साठ रुपये अर्धा किलो। ओके. तर वेगवेगळ्या व्हरायटीचे dryfruits लावलेत, तर मनुकांचे पण सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत। त्याच्यानंतर दादा हे किलोवर आहेत ना? ओके, म्हणजे हे किलो म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत काय?
शंभर रुपये किलो आहे.
ओके, तर खजूरचं पॅकेटसुद्धा शंभर रुपये किलो आहे।
ते सातशे साठ रुपये किलो आहे.
काय वेगळं आहे याच्यात?
हे कलमी खजूर आहे.
ओके, तर हे कलमी खजूर आहे, तर हे सहाशे रुपयाला बॉक्स आहे। ऑफर चालू आहे इथे, तर इथे साडेचारशे दिसते, ते तुम्हाला दोनशे पंचवीसला मिळून जाईल। हे दोन पॅकेट आहे, हे दोनशे पस्तीस आहे, ते दोनशेला तुम्हाला मिळणार आहे। हे इथे वेगवेगळ्या प्रकारचे कम्फर्ट आहेत। ते आम्ही साबण घेतला आहे लक्सचा आणि याची एम आर पी रेट आहे एकशे पंचवीस आणि तुम्हाला इथे शंभरला मिळून। भैया हंड्रेड रुपीज में ना? नाईंटी। ओके, तर एकशे पंचवीस आहे आणि इथे हंड्रेड दिलं आहे, तर तुम्हाला नाईंटीलाच मिळून जाणार आहे। कितनो का?
एक सौ दस रुपये.
ओके, तर इथे एम आर पी रेट तुम्ही बघू शकता एकशे पंचवीस आहे आणि तुम्हाला एकशे दहा रुपयाला हे मिळून जाणार आहे। नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका करण चव्हाण आज पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलचं तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे safarkoknatli. तर मित्रांनो, आज मी आलो आहे masjid बंदरला, masjid बंदरला स्ट्रीट market दाखवायला। तर माझं काम होतं त्याच्यामुळे मी आलो होतो. मग म्हटलं आता आलोय तर एखादा व्हिडिओ होऊन जाऊ दे, त्याच्यासाठी मी स्ट्रीट market ला आलोय. आणि इकडचं स्ट्रीट market खूप फेमस आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं market आहे आणि ते दाखवण्यासाठी मी खास खास आलोय. तर जेवढं जमेल तेवढं मी फिरेन, कारण की market खूप मोठं आहे आणि wholesale आहे आणि रिटेलसुद्धा आहे. तर गृहिणींसाठी खास आहे, कारण की इकडनं जे आपलं किराणा मालाचं सामान असतं ते खूप स्वस्त रेटमध्ये मिळतं. एम आर पी असतो त्याच्या कम त्याच्या निम्म्या रेटमध्ये आपल्याला मिळून जातं. तर गृहिणींसाठी खास आहे. जर घरचं वाहन सामान भरायचं असेल तर नक्की masjid बंदरवर येऊन जा, कारण की या market ला खूप स्वस्त आणि मस्त मिळतं. तर मला जेवढं जमेल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन, कारण की आता संध्याकाळी तर खूप मोठं market स्टार्ट होतं, पण मी आलोय दुपारी, त्याच्यामुळे आपल्याला लगेच निघायचं आहे सुद्धा. सो बघूया, जेवढं जमेल तेवढं दाखवूया आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तर चला market एक्सप्लोअर करूया. मित्रांनो, फायनली आपण market मध्ये पोहोचलोय masjid बंदरच्या आणि इथून market स्टार्ट होत आहे. तर आता आपण एक्सप्लोअर करायला सुरुवात करूया. तर चला माझ्यासोबत पूर्ण शेवटपर्यंत राहा आणि आता आपण सुरुवात करूया. तर आता आपण आलो आहे ड्रायफ्रूटच्या शॉपला आणि इथे बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीचे शॉप लावले, सॉरी dryfruits लावले. तर यांचा ना किलोवर रेट दिला आहे. तर इथे मनुका आहेत, त्याच्यानंतर काजू आहेत, बदाम आहेत आणि हे पॅकेट्समध्ये आपल्याला wholesale मध्ये सुद्धा मिळू शकतात. तर इथे बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीच्या मनुका आहेत, त्याच्यानंतर काजू आहेत आणि प्रत्येकाचा भाव बघू शकता, एकदम रिजनेबल रेटमध्ये इथे लावला. त्याच्यानंतर इकडे मसालेसुद्धा बघू शकता.
तुमच्याकडे तुमचा आदेश, तुम्ही बोलायचं ना आम्ही ऐकायचं.
तर इकडे मसाले सुद्धा बघू शकतो, त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा किलोवर भाव लावला इथे। त्याच्यानंतर इथे मोठं पॅकेट सुद्धा आहे। त्याच्यानंतर काका हे काय आहे?
मखाना.
मखाना। तर हे मखाना आहे, ते मला माहिती नाही काय असतं ते। त्याच्यानंतर इकडे आपलं काय याला बोलतात खजूर आहे। त्याच्यानंतर हे सगळं आहे इथे। पुन्हा एकदा आपण आलोय ड्रायफ्रूटच्या शॉपमध्ये। तर इथे सुद्धा बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीचे dryfruits लावलेत। तर मनुकांचे पण सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत। त्याच्यानंतर आता हे किलोवर आहेत ना?
किलोचे भाव.
ओके, म्हणजे हे किलो म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत काय?
वेगवेगळे व्हरायटी, साईजचा फरक असतो, साईजचा फरक असतो सगळ्यामध्ये.
हा काय?
साईजचा फरक साईजचा फरक असतो.
ओके, साईजचा फरक असतो। तर काजूमध्ये सुद्धा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, बदाममध्ये सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत। त्याच्यानंतर मनुकांमध्ये ह्या काळा मनुका आहेत ना?
अशा सीडलेस आहे, त्या बीवाले आहेत,
ओके, ह्या बीवाल्या आहेत। त्याच्यानंतर ह्या विदाऊट बीच आहेत। त्याच्यानंतर ह्या सुद्धा मनुका आहेत। आणि इकडे हे काय तिळाचे लाडू।
लाडू आहे, तिळाचे
ओके, आणि अजून काय दुसरं? अजून काजू वगैरे नाहीत मसालेवाले?
मसाला काजू तेराशे रुपये किलो आहे.
काय त्यांचा प्राइस आहे त्यांची? ओके, तर मसाला काजू सुद्धा आहे, तेराशे रुपये किलोला आहेत। त्याच्यानंतर खजूर, खजूरची काय प्राइस आहे?
दोनशे शंभर रुपये किलो आहे.
ओके, तर खजूरचं पॅकेट सुद्धा शंभर रुपये किलो आहे।
याचे सातशे साठ रुपये किलो आहे.
काय वेगळं आहे याच्यात?
हे कलमी खजूर आहे.
ओके, तर हे कलमी खजूर आहे, तर हे सहाशे रुपयाला बॉक्स आहे आणि शंभर रुपयाला किलो आहे। त्याच्यानंतर इकडे जार सुद्धा मँगोचा आहे, बघू शकता। त्याच्यानंतर लोणचे आहेत आणि हे पूर्ण शॉप ड्रायफ्रूटचं आहे आणि ते या दादाचं आहे। तर इथे कधी आलात तर या शॉपला नक्की भेट द्या। तर आता आपण पुढच्या शॉपमध्ये आलो आणि इथे पूर्ण फरसाण वगैरे आहेत।
बाद मेरे को फोन कर.
तर इथे हे काहीतरी आहे जे की कुरकुरीत दिसतंय। त्याच्यानंतर इथे दादा काका काजू कसे आहेत?
साठ रुपये आधा किलो.
साठ रुपये अर्धा किलो। ओके, तर काजू साठ रुपये अर्धा किलो आहेत। त्याच्यानंतर इथे चकल्या वगैरे सगळं आहे आणि चॉकलेट्स वगैरे सगळं आहे।
ऑरेंज सोन पापडी.
आणि इथे सगळं फरसाणचं वगैरे हे शॉप आहे। तर आता आपण क्रिसमस येतोय, सो इथे सगळं क्रिसमसचं लावलं आहे। त्याच्यामुळे आता आपण इथे आला तर स्टेशनच्या जस्ट बाहेर हे सगळं आहे। तर आता आपण इथून पुढे जाऊया आणि आपल्याला जे बघायचं आहे ते तिथे आपण आता चाललो आहे। सो चला आणि पुढे एक्सप्लोअर करूया अजून, कारण की खूप मोठं market आहे, त्याच्यामुळे एक्सप्लोअर करायला सुद्धा खूप टाईम जातो। तर आता आपण आलो आहे इथे या शॉपमध्ये। तर इथे साबण वगैरे तुम्ही बघू शकता, इथे सगळं क्लिनिंगच्या वस्तू आहेत। त्याच्यानंतर सेंट वगैरे सुद्धा आहेत। आणि इथे ना एक हे आहे, तर बघू शकता इथे आम्ही साबण घेतला आहे लक्सचा आणि ह्याची एम आर पी रेट आहे एकशे पंचवीस आणि तुम्हाला इथे शंभरला मिळून भैया हंड्रेड रुपीज में ना।
नाईन्टी. ओके, तर एकशे पंचवीस आहे आणि इथे हंड्रेड दिलं आहे, तर तुम्हाला नाईन्टीलाच मिळून जाणार आहे। तर एक दोन तीन चार आणि पाच, तर पाच पाच साबण आहेत आणि नाईन्टी रुपयाला तुम्हाला मिळणार आहे। त्याच्यानंतर ही तेलाची बॉटलसुद्धा आहे, एम आर पी नाईन्टी आहे आणि तुम्हाला I think शंभरला देणार आहे ते, म्हणजे किती कमी किमतीत तुम्हाला मिळून जाते ते बघा। त्याच्यानंतर हा लाय डेटॉल साबण आहे। त्याच्यानंतर वीस रुपये, sorry M R P rate कुठे आहे, तर दोनशे पन्नासला आहे। तर तुम्हाला अंकल ये कितने का है? ओके, तर हा दोनशे तीस रुपयाला तुम्हाला मिळून जाईल। अडीचशे रुपये दिला आहे एम आर पी, बट दोनशे तीसला तुम्हाला मिळून जाईल। त्याच्यानंतर इथे पुढे सगळे सेंट वगैरे आहेत। त्याच्यानंतर इकडे हे हे मोती साबण आहेत, ते सुद्धा एम आर पी रेट वेगळा आहे आणि तुम्हाला इथे wholesale प्राईसमध्ये मिळून जाते। त्याच्यानंतर तेलाची बॉटल, हे सगळे चॉकलेट्स आहेत आणि चॉकलेटसुद्धा एकदम रिजनेबल प्राईसमध्ये मिळणार आहे। अंकल ये कितने का है? कितनों का? ओके, तर इथे एम आर पी रेट तुम्ही बघू शकता एकशे पंचवीस आहे आणि तुम्हाला एकशे दहा रुपयाला हे मिळून जाणार आहे, म्हणजे पंधरा रुपये आपल्याला डिस्काउंट आहे, म्हणजे डार्क चॉकलेट आहे। त्याच्यानंतर इथे जेलीसुद्धा आहेत, त्याच्यानंतर ते ते चॉकलेटसुद्धा आहे। त्याच्यानंतर इथे वेगवेगळ्या व्हरायटीचे चॉकलेट्स तुम्हाला बघायला मिळतील। त्याच्यानंतर इथे लोणच्याची बरणी वगैरे हे सुद्धा ठेवलेलं आहे। तर हे आहे एम आर पी. अंकल ये कितने का है?
एक सौ तीस.
एकशे तीस. ओके, तर हे एकशे तीसचं आहे, एकशे पन्नास एम आर पी दिसतोय, एकशे तीसला तुम्हाला मिळून जाईल। तर इथे आलात तर या शॉपला नक्की भेट द्या। तर आपण आपण पुढे जाऊया. मला पुन्हा एकदा ड्रायफ्रूटच्या इथे. भैया ये किलो का भाव आहे ना?
आधा किलो का,
आधा किलो का? ओके, तर हे आधा किलो का पॅकेट आहे.
आधा किलो का पैकेट है, आधा किलो का भाव है।
तर हे अर्धा किलोचं पॅकेटचं आहे आणि इथे ह्याच्यावर दिलेत ना ते अर्धा किलोचे रेट दिलेत. सो इथे हे मिक्स dryfruits आहेत. त्याच्यानंतर हे बदाम आहेत, इकडे काजू आहेत. और ये क्या है?
काजू कनी
ओके, मतलब काजू का, हां, तर हे काजू कणी आहे, म्हणजे काजूचा किस. त्याच्यानंतर ये क्या है,
खजूर
क्या प्राइस है इसकी?
Six fifty
Six fifty.
Half K G का है।
ओके, तर हा अर्धा किलो आहे आणि सहाशे पन्नासला मिळून जाईल.
अजवा खजूर, अजवा अजवा
कौन सा खजूर? क्या होता है, क्या होता?
खजूर है, खजूर नाम है उसका।
ओके, हे अजवा खजूर आहे, पहिल्यांदाच ऐकलंय मी. सो आता आपण पुढे जाऊया. तर आता आपण आलोय आतमध्ये आणि बघूया आता इथे सगळं क्लिनिंगचं सामान आहे. सो याचा रेट हे दोनशे एकोणपन्नास आहे एम आर पी, पंचवीस टक्के ऑफ आहे। ऑफर चालू आहे इथे, तर इथे साडेचारशे दिसते, ते तुम्हाला दोनशे पंचवीसला मिळून जाईल। हे दोन पॅकेट आहे आणि हां दोन पॅकेट्स आहेत। क्लिनिंगचं भांडी भांडी साफ करायचं आहे ते। त्याच्यानंतर इथे कम्फर्ट आहे, हे दोनशे पस्तीसचं आहे, ते दोनशेला तुम्हाला मिळणार आहे। हे इथे वेगवेगळ्या प्रकारचे कम्फर्ट आहेत। त्याच्यानंतर हा दोनशे पस्तीसला आहे, तो पण तुम्हाला दोनशेला मिळणार आहे। तर हे लेमनचं हे आहे भांडी घासायचं, ते सुद्धा एकशे अकरा दिलं आहे, ते तुम्हाला नव्वदला मिळून जाईल। म्हणजे इथे एम आर पी रेटवर काहीच मिळत नाही, म्हणजे त्याच्यापेक्षा कमी मिळतं। त्याच्यानंतर इथे बिस्किट पुडेसुद्धा आहे, तर ह्याची हा एकशे चाळीसचा आहे, हां एकशे चाळीसचाच आहे। इथे डेटॉल आहे आणि ह्याची एम आर पी आहे दोनशे पस्तीस, जो की तुम्हाला इथे दोनशेला मिळून जाईल। म्हणजे इथे सगळं क्लिनिंगचं सामान आहे। त्याच्यानंतर इथे खाली इथे सुद्धा चॉकलेट्स वगैरे आहेत। त्याच्या तर इथे सगळे फ्रूटचे ज्यूस आहेत। त्याच्यानंतर हा एकशे ऐंशी रुपये आहे एम आर पी, दीडशेपर्यंत। आपण आलो आहे साबणांच्या सेक्शनमध्ये आणि इथे बघू शकता हा मेडिमॅक्सचा साबण आहे आणि याचा एम आर पी रेट आहे दोनशे चाळीस, तर तुम्हाला एकशे पंच्याहत्तरला मिळून जाईल, म्हणजे सिक्स्टी फाय पर्सेंट ऑफ आहे। त्याच्यानंतर ही फेना एकाहत्तर रुपयाला तुम्हाला इथे मिळणार आहे। एकाहत्तर मॅगी आहे आणि तुम्हाला शंभर रुपयाला मिळून जाईल पॅकेट। हे सगळं चहाचं वगैरे, चहापत्ती वगैरे सगळं आहे। हे लोणचं आहे, तिथे एम आर पी दोनशे दिसते, पण ते तुम्हाला शंभरला मिळणार आहे, म्हणजे शंभर रुपये ऑफ आहे आपल्याला। वेगवेगळ्या व्हरायटीचे लोणचे वगैरे आहेत। इथे तेलाची बॉटल दिसते, एकशे ब्याऐंशी आहे, ते तुम्हाला शंभरला मिळून जाईल।
इथे स-, सगळे सामान वगैरे ठेवलेत आणि इथे म्हणजे एम आर पी बघू शकता, एक सौ अस्सी,
दो है.
एकशे ऐंशी. और ये रील
सौ रुपये.
एक किलो आहे ना?
एक किलो, एक किलो.
तर फायनली गायज आपल्याला जेवढं एक्सप्लोअर करता आलं तेवढं मी market एक्सप्लोअर केलं, कारण की मला लवकर घरी जायचं होतं. त्याच्यामुळे मी आता पुन्हा मी masjidbandar स्टेशनला आलो आहे आणि आता ट्रेनमधून जाय. तर, अ, जेवढं करता आलं तेवढं मी केलं, कारण की खूप गडबड होती, त्याच्यामुळे मी जास्त या गोष्टी दाखवल्या नाही. पण या व्हिडिओला जास्त व्ह्यूज आणि जास्त लाईक्स आले तर नक्की आपण पूर्ण पूर्ण एक्सप्लोअर करूया masjid बंदरचं market, जे की महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं market आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आपला सफर कोकणात या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय बाय.